हॅलो, जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल आणि भाजी काहीतरी चमचमीत अशी खाव वाटत असेल तर ही पूंगळीची पातोडी तुमच्यासाठी. इथे मी खोबरं भाजून घेतलं आहे गॅसवरती, एक कांदा भाजून घेतलेला आहे आणि इथे मी बेसन घेत आहे म्हणजे चण्याचं पीठ. हे इथे मी 1.5 वाटी घेतलेलं आहे मोठ्या वाटीने. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घातली आहे. या ठिकाणी तुम्ही तिखट पण वापरू शकता. इथे मी हळद आणि मीठच घातलं आहे आणि ते मळून घेतलेलं आहे. बघा या प्रकारे त्याला 5 मिनटं असंच ठेवून देऊया. इथे कांदा मी तोडून घेतलेला आहे थंड झाल्यानंतर आणि खोबरं हे बारीक कापून घेतलं आहे. यामध्ये 4 मिरच्या त्या घातलेल्या आहे आणि इथे सोप घालत आहे मी 2 चमच, कोथिंबीर घातली आहे आणि धणे घालत आहे. इथे मी धणे 3 चमच वापरलेले आहे आणि हे पूर्ण बॅटर बारीक करून घेतलं. कढईमध्ये तेल घातलं आणि हा मसाला पूर्ण यामध्ये घातला आहे. चवीला खूप मस्त अशी भाजी होते. काही चमचमीत भाजी खाऊ वाटत असेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. हा मसाला पूर्ण यामध्ये घालायचा, खूप छान शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत आणि यामध्ये वेगळं काही घातलेलं नाही आहे. इथे तुम्ही लसूण त्या मसाल्यामध्येच घालू शकता. माझ्याकडे मी बनवून ठेवला होता आधी, त्यामुळे मी त्यामध्ये घातला नाही. इथे मी 2 चमच लसूण घातलेला आहे, आलं लसूणचा पेस्ट, आणि हा छान शिजवून घ्यायचा. लसणाचे कच्चेपणा निघाला पाहिजे आणि चवीला खूप छान अशी चव येते या मसाल्यामुळे. आणि यातला मी थोडा मसाला काढून घेतला आहे. इथे एक दालचिनीचा तुकडा आणि एक वेलची घातलेली आहे. आता हे छान परतून घेतलं आणि गॅस बंद करून घेतला. इथे आपण आता पोळी लाटून घेऊया या बेसनाची. इथे कच्ची पाटोळी बनवून घेऊया. तर इथे मी तेल लावत आहे पोळी पाटला आणि इथे लाटण्याला पण तेल लावून घेतलं आणि पोळी लाटून घ्यायची या प्रकारे. खूप जाड पण नको आणि खूप पातळ पण नको, अशी पोळी लाटून घ्यायची इथे. आता इथे पोळी लाटून झाली आहे, मसाला थंड झालेला आहे. या पोळीला हा मसाला लावून घ्यायचा छान. नॉनव्हेजपेक्षा पण भारी अशी भाजी होते. तुम्ही बनवाल तर तुम्हाला कोणी पण विचारेल की नॉनव्हेज केलं काय घरी म्हणून. इतकी छान भाजी चवीला मस्त होते ही. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही भाजी. इथे मी मसाला लावला, त्यावरती तीळ घातले आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता याला कट करून घेत आहे मी. याला छोट्या छोट्या पुंगळ्या बनवून घ्यायच्या. शिजायला पण लवकर शिजतात आणि चवीला खूप पण मस्त होतात आणि सॉफ्ट होतात पातळ असल्यामुळे. तर बघा या प्रकारे मी छोट्या छोट्या याच्या पुंगळ्या बनवून घेत आहे. याच प्रकारे मी पूर्ण पुंगळ्या बनवून घेणार आहे. बघा इथे मी याच प्रकारे पुंगळ्या बनवून घेतलेल्या आहे. दिसायला पण खूप सुंदर अशा दिसून राहिलेल्या आहे आणि चवीला पण तेवढ्याच छान होतात. इथे गॅस चालू केला, मसाला पुन्हा परतून घेत आहे मी आणि उरलेला मसाला यामध्ये तुम्ही घालू शकता. इथे मी गरम मसाला घातला आहे 2 चमच आणि हळद चवीनुसार तिखट घालत आहे. 2.5 चमच तिखट घातला आहे मी आणि 1.5 चमच मीठ घातलेलं आहे.
छान परतून घ्यायचं. मिरची घातल्या होत्या त्यामुळे तिखट खूप वापरले नाही आहे, पण इकडे विदर्भामध्ये चमचमीतच भाजी खाल्ल्या जाते. आणि इथे मिक्सरमध्ये पाणी घातलं होतं मी, ते घातलं इथे मसाल्याचंच आणि याला परतून घेत आहे. तेल सुटेपर्यंत याला थोडं शिजवून घेत आहे या मसाला पूर्ण. तेल सुटलेलं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कशा प्रकारे हवी, घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही ग्रेव्ही बनवा. इथे मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. गडव्याने म्हटलं तर एक गडवा पूर्ण घातला आणि वाटण बारीक केलं त्यामधलं तिथे पाणी घातलं थोडं. इथे उकळी आलेली आहे मसाल्याला. आता इथे ग्रेव्ही उकडलेली आहे आणि इथे पूर्ण या पुंगळीच्या पाटोळ्या आहेत त्या घालून घेत आहे मी इथे. याला पूर्ण घालायचं आणि याला शिजवून घ्यायचं. याला लो फ्लेमवरती मी शिजवून घेणार आहे. थोडा उकळून घ्यायचं पहिले, गॅस लो करून घ्यायचं आणि 10 मिनटं उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर चवीला मस्त अशी भाजी तयार होते. खूप वेळ लागत नाही, 10 मिनिटात चवीला भन्नाट अशी भाजी. तुम्ही पण आजची रेसिपी नक्की ट्राय करा. चवीला खूप मस्त आणि चमचमीत अशी होते. तुम्हाला वाटणार नाही याआधी अशी भाजी खाल्ली असेल म्हणून. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक नक्की करा, share करा, माझ्या यूट्यूबला subscribe करा आणि इन्स्टाला फॉलो नक्की करा. Thank you, take care, bye bye.